अगदी कमी वेळात आणि स्वस्तात मस्त तयार होणारा ब्रेड सँडविच आज आपण बघणार आहोत. खूप छान अशी रेसिपी आहे जी बनवायला अगदी 5 मिनिटं लागतात आणि लहान मुलांना जेव्हा पिकनिक जाते किंवा सकाळी स्नॅक्ससाठी हा उत्तम असा पर्याय आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. सगळ्यात आधी आपण इथे ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. त्याच्यानंतर चिरलेला टोमॅटो, चिरलेला कांदा, त्यानंतर इथं मी मोझरेला चीज घेतलेला आहे. मोझरेला चीजच घ्या मैत्रिणींनो, खूप छान असं सँडविच बनतं. त्यानंतर इथं बटर घेतलेलं आहे. ॲक्च्युली बटर किंवा तुम्ही साजूक तुपही वापरू शकता. त्यानंतर फन फूडचा डॉक्टर ओटकरांचं इथे व्हेज मायोनीज मी घेतलेला आहे. त्याच कंपनीचं डॉक्टर ओटकरांचं पास्ता आणि पिझ्झा रेड सॉस मी घेतलेला आहे. सर्वात आधी गॅस पेटवून घ्यायचा. त्याच्यानंतर पॅन गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे मी बटर किंवा साजूक तूप तुम्ही घालू शकता. मी लहान मुलासाठी बनवते म्हणून साजूक तूप मी घालून घेतलेलं आहे आणि गॅस बारीक करून ठेवलेला आहे. कढई तापतीये, पॅन तापतोय तोपर्यंत ब्रेडच्या ज्या कडा आहेत त्या कापून घेतलेल्या आहेत. एका वेळी 2 ब्रेडचे स्लाईस लागतात. त्याच्यानंतर चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्यानंतर मीडियम आकाराचा एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. या दोन्हीमध्ये आपण व्हेज मायोनीज टाकणार आहोत. अंदाजे एक टोमॅटो एक कांद्याला 2 ते 3 चमचे मायोनीज सॉस लागतो. तो मिक्स करून घ्यायचा. त्याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं खायचं मीठ घालून घ्यायचं आणि जे काही हे सारण आहे ते एकत्र मिश्रण करून घ्यायचं आहे. ठीक आहे, अगदी चिमूटभर असं मी त्यात जेवढं लागेल त्याप्रमाणे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे मिश्रण रेडी झाल्यानंतर 2 ब्रेडच्या स्लाईस घेतल्यात कडा कापून. त्याच्या खालच्या मी एका स्लाईसला मी जे पास्ता आणि पिझ्झा सॉस आहे तो लावून घेतलेला आहे. अंदाजे 1 ते 1.5 चमचा हा सॉस लागतो. तो सगळ्या ब्रेडवरती स्प्रेड करून घ्यायचा. पूर्ण ब्रेडला तो स्प्रेड करून घ्यायचा. अच्छा, ह्या ब्रेडनंतर त्यानंतर आपल्याला जे आपण मिश्रण बनवलेलं होतं, कांदा, टोमॅटो, मायोनीज सॉस आणि मीठ, ते मिश्रण आपल्याला टाकायचं आहे. त्याच्या आधी थोडंसं मोझरेला चीजचे काही तुकडे आपण त्याच्यावरती घालतोय. त्याच्यानंतर भरपूर प्रमाणात तुम्ही इथे कांदा टोमॅटोचं जे मिश्रण आहे ते घालायचं आहे. तुम्ही तिथे त्याच्यामध्ये काकडी घालू शकता, बीट घालू शकता. जास्तीत जास्त हेल्दी बनवायचा आपण प्रयत्न करू शकतो. त्याच्यानंतर मोझरेला चीज ह्या मी त्या ब्रेड स्लाईसवरती पसरून घेतलं आहे. भरपूर ब्रेड मोझरेला चीज घाला. त्याच्यावरती दुसरं पुन्हा ब्रेडची स्लाईस ठेवली. इथं आपला पॅन गरम झालेला आहे. पुन्हा एकदा मी साजूक तूप किंवा बटर त्याच्यावरती घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर गॅस बारीक मंद आचेवरती ठेवून त्याच्यावरती जे आपण सँडविच बनवलेलं आहे ते मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एक बाजू भाजून झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्या बाजूला भाजायला ठेवलेलं आहे. हे मंद आचेवरती ठेवल्यामुळे आतलं जे मोझरेला चीज आहे ते मस्त त्यात वितळतं, मेल्ट होतं. खूप छान रेसिपी आहे. लहान मुलांना खूप आवडीने लहान मुलं खातात. मैत्रिणींनो नक्की करून बघा पुन्हा पुन्हा तुम्ही नक्कीच ही रेसिपी करताल. हे बघा, आपलं इथं व्हेज सँडविच रेडी झालेलं आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. वाव, यम्मी, किती छान हे चीज सगळी मस्त मेल्ट झालं आहे बघा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.